त्या ठिकाणी उभे राहत आहेत.
त्याच्या मूर्खपणावर हसावं का रडावं हे समजत नाही. असं आरक्षण मॅनेज होतं का तिथे? मनोमिलन झालेलंच आहे त्यांचं. दोन अभद्र लोक युती एकत्र आल्यानंतर असं घडतच असं की एवढ्या वर्ष राजकारणात राहिलेला व्यक्ती, त्याला आरक्षण कसं निघतं हे त्यांना कळत नाही, हे मला नवल वाटायला लागलंय. इतक्या वर्षानंतर ते रोटेशननुसार निघालेलं आरक्षण आहे आणि त्यांना जर हे कळत नसेल तर मला वाटतं त्यांना राजकारण हा विषयच त्यांना कळत नाही, मग आरक्षण विषयच कळत नाही त्यांना. आणि SC आरक्षण निघालं याचा त्यांना एवढा त्रास का? मागासवर्गीयांची मतं पाहिजे आणि तिथे आरक्षण निघालं तर एवढं जळफळाट होतं का त्यांचा?
संतोष चौधरी आणि एकनाथ खडसे युती झालेली नाही, तर ते एकाच पक्षाचे असल्यामुळे त्यांची चर्चा झालेली आहे. आणि या ठिकाणी सावकारे साहेब जे बोलले की नाथाभाऊंचे आणि संतोष चौधरींची अभद्र युती झाली, मला वाटतं अभद्र युतीचा काय संबंध आहे? जर पक्षामध्ये आहे सावकारे साहेब ज्यांनी 70,000 कोटीचा घोटाळा केला, तर अजितदादा पवारांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसू शकता. इथं तर कोणत्याच घोटाळेबाज नाही आहे आणि तुम्ही म्हणता की अभद्र युती झाली. मला काही आश्चर्य वाटलं नाही की यांच्या विरुद्ध, म्हणजे त्यांनी माझ्या विरुद्ध काम केलं, मग आता तुमच्या विरुद्ध काम नाही करणार तर काय आम्ही भाजपचा प्रचार करणार आहे? आम्ही राष्ट्रवादीचे आहे, तुमच्या विरोधातच काम करणार आहे.
बघा, आता आम्हाला दोघांना निपटण्यासारखी जर ताकद तयार झाली असेल तर ते जनता दाखवेल ना आम्हाला. म्हणजे ज्या दोघांनी राजकीय जन्माला घातलं तुला, त्यांना निपटायच्या गोष्टी करतो, हे सामान्य जनता समजून आहे. याचा अर्थ पैशाची घमंड जास्त झालेली आहे हे दिसून येते. जर का तुम्ही मॅनेज करून आणलेलं नाही आहे तर 6 महिन्यापासून तुम्हाला स्वप्न भटकत होते का SCचे? तुम्ही सांगत होते, हे पुऱ्या जनतेला माहिती आहे, पत्रकारांना सुद्धा माहिती आहे की 6 महिन्यापासून यांनी बायकोला डिक्लेअर केलं होतं. आणि ते जे म्हणतात की असं होते का, असं होते म्हणजे 33 मतदारसंघ जे आहे ते SCचे कशाच्या आधारे काढले गेले ते दाखवा ना, ते द्या किंवा 1 ते 33 या कॅटेगरी खाली दिले गेले, या लोकसंख्येनुसार दिले गेले. मागासवर्गीय सीट झाल्यामुळे यांना काय त्रास आहे? मला काही त्रास नाही. तुमची माझ्याबरोबर लढायची अवकात नव्हती, हिंमत नव्हती, म्हणून तुम्ही हे करून आणलं आहे. आणि जरी करून आणलं आहे तर आम्ही समाजाच्या लोकांना प्रतिनिधित्व देऊ. आणि राहिला विषय मागासवर्गीयाचा, तर तुमच्यामध्ये जर ताकद असेल ना तर भुसावळ शहरामधल्या कोणत्याही नागरिकांच्या, सर्व नागरिकांच्या चिठ्ठ्या टाका जितके मतदार असतील SCचे, आणि त्यातून एक चिठ्ठी काढा, त्याला नगराध्यक्ष आपण बिनविरोध निवडू देऊ.